नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो उत्तर भारतामध्ये एक डब्ल्यू डी आहे आणि आता बंगालच्या उपसागरात नवीन वर्षातील पहिलं कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं आहे, ज्या कमी दाबाच्या क्षेत्राचा प्रभाव डिप्रेशनपर्यंत जाऊ शकतो आणि ते चेन्नई, विशाखापट्टणमपर्यंत जर आल्यास महाराष्ट्रात देखील त्याचा परिणाम होईल. महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी स्थानिक स्वरूपाचं वातावरण होऊन पाऊस पडण्याची शक्यता आहे. आपण बघतो की अजूनही धुक्याचा प्रभाव उत्तर भारतामध्ये आहे, पूर्व भारतामध्ये आहे. उत्तरेत असलेल्या डब्ल्यू डीमुळे मैदानी भागापर्यंत ढगाळ परिस्थिती देखील निर्माण झालेली आहे. श्रीलंका, तामिळनाडू, केरळमध्ये लवकरच पावसाळी परिस्थिती निर्माण होईल असा देखील अंदाज आहे. बर्फात पर्यटन करणं ही अनोखी मजा असते आणि त्याचा अनुभव बरेच पर्यटक घेत असतात. सध्या हा सीझन कुलू, मनाली, सिमला या भागामध्ये आहे. ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, दररोज व्हिडिओ बघतात, त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल. आज आहे सहा जानेवारी आणि आपण अठ्ठेचाळीस तासाचा अंदाज लेटेस्ट बुलेटिन या सदराखाली बघत असतो. थंडीची लाट मध्य भारतापर्यंत पोहोचली आहे. राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड, छत पश्चिम बंगाल, दिल्ली, पंजाब, हरियाणा या बऱ्याच भागामध्ये सध्या तीव्र थंडीची लाट आहे. शिवाय धुक्याचा प्रभावही या अनेक राज्यांमध्ये आहे. महाराष्ट्र जरी त्याला अपवाद असला किंवा दक्षिणी राज्यात हा प्रभाव नसला तरीही भविष्यामध्ये महाराष्ट्रात देखील थंडी वाढू शकते. हा थंडीचा प्रभाव आणि धुक्याचा प्रभाव जवळपास पुढील अठ्ठेचाळीस तास राहण्याची देखील शक्यता आहे. आपण बघतो महाराष्ट्राच्या उत्तरेकडून म्हणजे विदर्भ, उत्तर महाराष्ट्रामध्ये थंडीचं प्रमाण आहे. उत्तरेकडील अनेक राज्यांमध्ये बर्फवृष्टी होते. मध्य भारतामध्ये थंडीची लहर आहे, त्यामुळे थंडीची लाट आणि बर्फवृष्टी, धुके असा तिहेरी अटॅक आपल्याला उत्तर भारतामध्ये दिसतोय. दक्षिण भारतात थंडी नाही आहे, परंतु बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या कमी दाबामुळे पावसाळी वातावरण देखील दक्षिणी काही राज्यांमध्ये तयार होऊ शकतं. आपण बघतो की महाराष्ट्राच्या उत्तरेकडून उत्तर महाराष्ट्र, विदर्भ असं थंडीचा प्रभाव आहे. महाराष्ट्राच्या म्हणजे मराठवाड्यासहित दक्षिणी भागात थंडी कमी आहे, कोकणात थंडी कमी झालेली आहे. परंतु ही थंडी किती कमी राहील हे जर आपण पुढे बघितलं तर महाराष्ट्राच्या उत्तरेकडून थंडी बऱ्यापैकी राहणार आहे, परंतु आठ, नऊ, दहा, अकरा, बारा तारखेपर्यंत थंडी कमी, याचा अर्थ या दरम्यान ढगाळ परिस्थिती वाढू शकते आणि जे काही बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र तयार झालंय त्यामुळे महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती असेल आणि काही ठिकाणी शिडकावा देखील होऊ शकतो. त्यामुळे ज्याची कांदी काढणे चालू आहे त्या ठिकाणी कांदे झाकण्याची देखील व्यवस्था ठेवा. बघितलं की एक जानेवारीला मुंबई आणि परिसरात पाऊस झालेला आहे. त्यानंतर चार तारखेला देखील महाराष्ट्राच्या खास करून पुणे आणि अहिल्यानगर जिल्ह्याच्या काही भागामध्ये पण पाऊस झाल्याचं बघितलं तर साधारणपणे हे वातावरण कुठल्याही मॉडेलने दाखवलेलं नव्हतं, त्यामुळे कुठल्याही हवामान अभ्यासकांनी याविषयी ठामपणे अंदाज दिलेला नव्हता. परंतु जे कमी दाबाचं क्षेत्र आता तयार झालं आहे त्याचा दहा, अकरा, बारा तारखेला थोडा प्रभाव पडणार आहे आणि आता मात्र अरबी समुद्राच्या दक्षिणेला हे प्रभाव सरकणार आहे. त्यामध्ये रत्नागिरी आणि कोल्हापूरच्या काही भागात आता ढगाळ वातावरण बारा तारखेला दाखवण्यात येते. त्यामुळे कोकणात देखील पावसाची शक्यता आहे, कारण थोडी ढगाळ परिस्थिती मुंबईसह पालघर आणि रायगड जिल्ह्यातही निर्माण होऊ शकते तेरा तारखेला. आणि आपण बघतो की एक चौदा तारखेला एक प्रकारची ट्रप महाराष्ट्रावर तयार होत आहे, त्यामुळे महाराष्ट्राच्या काही भागात हे वातावरण पावसाचं निर्माण होऊ शकतं. त्यामुळे यापुढे असं लक्षात ठेवा की केवळ ढगाळ वातावरण जरी आलं तरी हलका शिडकावा देखील काही भागात होऊ शकतो, हे गृहीत धरून चला. बाकी कुठल्याही मॉडेलने जरी पावसाचा अंदाज महाराष्ट्रात दिला नसला तरी सी एफ एस मॉडेलने मात्र महाराष्ट्रात पावसाचा अंदाज दिलाय. कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरात तयार होईल हेही सांगितलेलं होतं आणि त्या पद्धतीने कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरात तयार झालंय. त्याचा थोडा परिणाम महाराष्ट्रातील काही भागात होऊ शकतो. यामध्ये खास करून सातारा, पुणे, सांगली, कोल्हापूर भागामध्ये हलका शिडकावा होण्याची शक्यता आहे. फार मोठा पाऊस होणार नाही, नुकसानकारकही असणार नाही, त्यामुळे शेतकऱ्यांनी फार घाबरून जाण्यासारखी परिस्थिती नाही आहे. जानेवारीच्या तुलनेत फेब्रुवारी हा थोडा अवकाळी पावसाला अनुकूल असा महिना असतो. त्यानंतर तसंच मार्चमध्येही असतो, परंतु महाराष्ट्राच्या बाबतीत फारसं वातावरण दाखवलं जात नाही अजून तरी. मात्र आपल्याला एप्रिल आणि मे महिना थोडा तापदायक राहणार आहे. या सर्व मॉडेलने आपल्याला एप्रिलमध्येही आणि मेमध्येही पावसासंदर्भात ठाम अंदाज दिलेला आहे. या ठिकाणी पुढील पंधरा दिवसाचा धावता अंदाज आपण बघत असतो. जे कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरात तयार झालंय त्या संदर्भातील अंदाज आपल्याला यापूर्वीच या ठिकाणी या मॉडेलने दिलेला होता. E C M W F model आहे आणि साधारणपणे आपण बघतो की दहा तारखेची परिस्थिती आपल्याला बघायला मिळते. तामिळनाडू, केरळवर पावसाळी परिस्थिती निर्माण होईल, त्यानंतर ती बंगालच्या उपसागरात सरकेल. अति उत्तरेला आपल्याला थोडं वातावरण निर्माण होताना दिसते. त्याचबरोबर आपल्याला थोडं पूर्व मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड, बिहार आणि पूर्व उत्तर प्रदेश या भागात देखील वातावरण निर्मितीचा एक प्राथमिक अंदाज देण्यात आलेला आहे. आणि त्याचबरोबर जेव्हा अरबी समुद्र, बंगालच्या उपसागर आणि उत्तर भारत किंवा पूर्व भारतात वातावरण असतं तेव्हा याची एक ट्रप तयार होत असते आणि त्यामुळे महाराष्ट्रात या दरम्यान थोडंफार पावसाळी वातावरण शिडकाव्याच्या स्वरूपात, मोठा पाऊस नाही, तयार होण्याची शक्यता आहे. आपण ई सी एम डब्ल्यू मॉडेलचं कुठलंही व्हर्जन बघितलं तर आपल्याला स्पष्टपणे दिसतंय कमी दाबाचं क्षेत्र तयार झालंय, त्याचा प्रभाव दक्षिणी राज्यांवर पडणार आहे. दोन्ही समुद्रांमध्ये दक्षिणेला पावसाळी परिस्थिती असणार आहे. उत्तर भारतात डब्ल्यू डी आहे. मध्य भारतात जर पावसाळी वातावरण तयार होत असेल तर त्याचा थोडा विदर्भावर परिणाम होईल, हा अंदाज कायम आहे. महाराष्ट्रातील ढगाळ परिस्थितीचा आपण धावता अंदाज या मॉडेलच्या माध्यमातून घेत असतो. सध्या महाराष्ट्रात अवकाळी पावसाची शक्यता नाही आहे, कारण ढगाळ परिस्थितीच नाही, त्यामुळे अवकाळी पावसाचं किंवा अचानकपणे जे काही पावसाचं वातावरण तयार होत आहे ते तयार होणार नाही. त्यामुळे आपल्याला सहा तारखेला किंवा सात तारखेला अगदी आठ तारखेपर्यंत कुठल्याही प्रकारचं पावसाळी वातावरण महाराष्ट्रातल्या कुठल्याही भागात तयार होणार नाही. त्यामुळे त्याला जी अनुकूल परिस्थिती लागते ते वातावरण तयार होण्याकरता, ती जेव्हा जेव्हा तयार झालेली आहे तेव्हा तेव्हा आपण ढगाळ परिस्थिती आहे अशा प्रकारचा अंदाज दिलेला आहे. आणि आता मात्र ती ढगाळ परिस्थिती देखील नाही आहे, त्यामुळे आपल्याला सहा, सात, आठ, नऊ तारखेला फारसं वातावरण दिसणार नाही. परंतु वातावरणात दहा तारखेनंतर बदल होऊ शकतो, कारण एक कमी दाबाचं क्षेत्र जे आहे ते किनारपट्टी भागापर्यंत येईल दहा तारखेला आणि मग नंतर जी काही ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण होईल ती मात्र हलक्या पावसाच्या शिडकाव्याची तयार होणार आहे. त्यामुळे त्या दृष्टीने आपल्याला दहा तारखेनंतर शेतकऱ्यांनी कांदा काढण्याच्या प्रक्रियेमध्ये सावध असणं आवश्यक आहे. महाराष्ट्राच्या उत्तरेकडून आणि पूर्व विदर्भामध्ये थंडीची लाट आहे. बाकी ठिकाणी मात्र थंडीचा प्रभाव कमी झालेला आहे आणि तो अशाच पद्धतीने राहील, कारण ढगाळ परिस्थिती जशी जशी तयार होण्याची शक्यता भविष्यामध्ये आहे, जसं वातावरण बदलणार आहे तसं थंडी कमी होईल, थंडीत चढउतार राहणार आहे. सध्या पूर्व विदर्भामध्ये मात्र कडाक्याच्या थंडीची शक्यता आहे.